नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana, लाडक्या बहिणींना आणखीन एक खुशखबर, नव्या नोंदणीसाठी मुदतवाढ मिळणार, अपडेट आलेला आहे समोर. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडक्या बहिणींना आणखीन एक खुशखबर काय आहे व नव्या नोंदणीसाठी मुदतवाढ मिळणार आहे. बऱ्याच जणांचे आपल्याला कमेंट होते की नवीन नोंदणी ही सुरू होणार की नाही, त्याच प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता कशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेचं नवीन अपडेट आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ladki Bahin Yojana, लाडक्या बहिणींना आणखीन एक खुशखबर, नव्या नोंदणीसाठी मुदतवाढ मिळणार, अपडेट आली समोर. बघा काय आहे अपडेट. एकूणच मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana, लाडक्या बहिणींसाठी आणखीन एक खुशखबर आता समोर या ठिकाणी आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या नाव नोंदणीसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. यासाठी तारीख वाढवायची की नाही याचा निर्णय हे मंत्रिमंडळात होणार असल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. बघा, महायुती सरकारच्या या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झाली आहे. बघा, बुधवारपासून पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचा जो या ठिकाणी हप्ता आहे म्हणजे 1500 रुपये या ठिकाणी यायला देखील सुरुवात झालेला आहे. असं असताना आता ज्या महिला अर्ज भरण्यापासून वंचित राहिल्या आहेत त्यांना यापुढेही अर्ज भरता येतील का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. त्यावर मंत्री आदिती तटकरे यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्याला मुदतवाढ द्यायची की नाही याबद्दल निर्णय होईल असं देखील त्यांनी म्हटलं आहे. यापूर्वी ही मुदत 15 ऑक्टोबरपर्यंत होते आणि यातच 2.5 कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज या ठिकाणी केले आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी Ladki Bahin Yojana लेटेस्ट अपडेट आहे म्हणजे लाडक्या बहिणींना आणखीन एक खुशखबर, नव्या नोंदणीसाठी मुदतवाढ मिळणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.